पाच दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष तसंच प्रफुल्लभाई आणि इतर आमचे सगळेच दिलीप वळसे पाटील साहेब अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही मुंबईमध्ये आढावा बैठक घेतल्या संपूर्ण राज्याची आणि त्याच्यामध्ये त्या त्या जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांचं काय काय म्हणणं आहे ते जाणून घेतलं. कुणी काय म्हणत होतं, कुणी काय म्हणत होतं, कारण पहिल्यांदा इथं तीन पक्षाचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना. आणि आमच्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना आपण महायुतीमधनं जावं असं आमच्या सगळ्यांची स्टेटमेंट निघालेली होती. परंतु आता निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं थोड्याशा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे बोलायला लागलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की ज्यावेळेस महाविकास आघाडी आम्ही पंधरा वर्ष एकत्र काम करत होतो त्यावेळेस लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढवायचो, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात लढायची किंवा अजिबातच एकमेकाच्या विरोधात लढल्यानंतर अपयश येऊन समोरच्यांचा फायदा होणार असेल तर तिथं कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी केलं जायचं. आताही साधारण तसाच एक कार्यकर्त्यांचा कल दिसतोय. काही कार्यकर्ते म्हणतात की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये युती केली पाहिजे, अशा वेगवेगळ्या सूचना आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल स्थानिकांनाच तो अधिकार द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. आणि मी माझ्या जिल्ह्या म्हणजे पुणे जिल्ह्याचा आड आढावा घेतला आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराचा, तर त्याच्यामध्ये पण साधारण आपल्याला प्रत्येक जिल्ह्या तालुक्यामध्ये वेगवेगळा मतप्रवाह मला जाणवला. आता सध्या दहा तारखेपासून नगरपालिका आणि नगर परिषदेच्याच नगरपंचायती या निवडणुका असल्यामुळं काही जणांशी मी बोललो. समजा उदाहरण द्यायचं झालं तर विजय विजयराव शिवतारे आमचे शिवसेनेचे नेते, तर ते म्हणले की दादा आता फॉर्म भरू द्या, छाननी झाल्यानंतर मधी माघार घ्यायला पण बराच वेळ आहे आणि त्याच्यात आपण ठरवू काय करायचंय. दहा तारखेला फॉर्म भरायचे असेल तर एबी फॉर्म सतरा तारखेच्या आतमध्ये द्यायचे आहेत. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला कास्टचं सर्टिफिकेट लागणार फॉर्म भरताना, परंतु व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला राज्य सरकारने सहा महिन्याची मुदत दिलेली आहे. निवडून आल्यानंतर आम्ही साधारण ही भूमिका घेतली की जे